आज ना आवळ्याचे चटपटीत तोंडाला चव येणारे असे आवळ्याचं लोणचं बनवूया. आणि काय या लोणच्याला फारसा वेळ लागत नाही, झटदिशी होतं. चला रेसिपी पाहूया. हे आता आवळे घेतलेत, हे स्वच्छ धुवून घेतले, आता आपण वाफवूया. हे बघा, आता वाफत ठेवले, एक 10 मिनटं वाफवायचे. हे बघा, आता झाले वाफवून आपले, झाकण काढते बघा, दाखवते कलर बदलला ना. हे बघा, म्हणजे आपले आवळे वाफून झालेत. आता थंड झाल्यावर आपण बिया काढायच्या, या पाकळ्या करायच्या आणि बिया काढून टाकायच्या. हे बघा, अशा छान सुटल्यात ना बी मस्तपैकी. बघा पाकळ्या. आवळे फार औषधी, सगळ्यावर अख्ख्या शरीरावर गुणकारी औषध आहेत आवळ्याचं म्हणजे. आता सगळ्या आवळ्यांच्या अशा पाकळ्या काढून घेतल्यात. हे बघा, आता तेल तापले, तेलामध्ये मोहरी टाकली बघा, जिरं घातलं, हिंग टाकलं आणि थोडेसे 4 दाणे मेथीचे टाकले. मेथीचा सुवास छान येतो ना. हे बघा, हिंग मेथी आणि जरा हळद, हे सगळे आता हे मिक्स करते अशी. हे बघा तेलावरच, आणि हे त्याच्यात आवळे टाकते. आवळे टाकल्यावर आवळे पण मिक्स करते बघा, तुम्ही बघा नीट. आता सारखा परतून घ्यायचा आणि परतून घेतल्यानंतर एक अर्धी वाटी गूळ टाकला. गूळ टाकून मिक्स करते बघा. हां, एक वाटी आवळ्याला अर्धी वाटी गूळ असं प्रमाण मी घेतलं आहे. हां, हे बघा, आता गूळ मिक्स झाला आहे. आता जरा 2 मिनटं झाकण ठेवायचं. हे बघा, आता वाफ छान आली. आता आपण झाकण काढूया. हे बघा, हां छान, बापरे मस्तच झालं बघा. आता हा गूळ पूर्ण विरघळला आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, आणि आता एक एक करून मसाले टाकूया सगळे आपण. हे बघा, हे बघा, जिरे पावडर टाकली, धणे पावडर टाकली आणि लाल पाहिजे ना आपल्याला, तिखा लाल मसाला टाकला मी आणि मीठ टाकलं. हे बघा, म्हणजे कलर छान येतो ना. हे बघा, छानपैकी कलर आला ना. हे बघा, आणि पुन्हा मिक्स सगळं करायचं. आता हे सर्व मसाले आपण टाकले त्याच्यात, मग हे सगळे मिक्स करून घेऊया. हे बघा, हां बघा किती छान देखणं दिसते ना आवळ्याचं चटपटीत आंबट तिखट गोड लोणचं. आता हे आवळ्याचं लोणचं तयार झालं आहे. आता मी गॅस बंद करते. ह्या लोणच्याला आपण पाण्याचं अगदी अंशसुद्धा घातलेलं नाही, तर हे लोणचं आपल्याला भरपूर दिवस टिकतं, 15 दिवस महिनाभर पण टिकतं. बाहेर ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आणि इतकं चवीला छान लागतं. तर तुम्ही केलं नसेल ना तर नक्की करून बघा आणि मला सांगा माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्हाला. माझ्या रेसिपी ह्या साध्या सोप्याच आहेत, पण तुम्हाला बघायच्या असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया साध्या सोप्या रेसिपीसोबत.